प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार राहुल जगताप साहेब यांचा प्रवेश आदरणीय राजेंद्र प्रशांत प्रवेश काँग्रेस स्थानपा अध्यक्ष काँग्रेस पक्षात हे आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत त्यांचा या ठिकाणी आज आपल्या पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत ऐद्यनगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्र अतिशय चांगला जाणार आहे आणि त्या पद्धतीनं या नेतृत्वांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी प्रवेश केला आहे मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस राहिल्यानंतर आणि महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचा मनापासून आभार मानतो

त्या महत्वपूर्ण मेळाव्याला अशोकराव सावंतांच्या नेतृत्वाखाली त्यांनी फार मोठा पक्षप्रवेशाचा स्वाभाविक आम्ही त्यांना निश्चितपणाने उपस्थित मिळावं की पुन्हा एकदा या दोन्ही माझ्या विधीमंडळातील एक सहकारी एकत्र राहिले शिवाजीराव सुरे काही दिवस आम्ही काम करत असतो पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनमोहक शब्दामध्ये आपण मी स्वागत करतो त्यांना ग्वाही इच्छितो आहे

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व विधिमंडळ सदस्यांची पक्षाच्या वतीने निवडणूक लढलेल्या उमेदवारांची आणि सर्व माजी आमदार परदेशी पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्षांची एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही काल त्या ठिकाणी बोलवली होती परंतु गेले तीन चार दिवस लवकर सुरू झालेल्या पावसाच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असलं आहे पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्राच्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कालची मीटिंग रद्द केली पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ती मीटिंग लावणार आहोत एकतीस तारखेला महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बैठक आम्ही बोलवली होती परंतु हवामान खात्याने अजूनही सलग दोन तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असल्यामुळे आम्ही तीही बैठक त्या ठिकाणी रद्द केलेली आहे दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन बालेवाडी इथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी साजरा करणार आहोत अशा वेळेला पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या नियोजनाच्या दृष्टीतून नेमकी बैठक केव्हा आम्हाला घेता येईल ते निश्चितपणाने ठरवलं जाईल विधानसभेच्या दारूण पराजयानंतरचं नैराश्य विरोधकांचं अजूनही दूर न झाल्याचं चित्र दिसतं आहे आपण सर्व पाहतो की ऋतुमानातला बदल पर्यावरणाच्या बदलाच्या मध्ये यावर्षी जवळपास पंचवीस दिवस अगोदर पाऊस आला सर्वसाधारणपणाने कोकणात सात आठ जूनला पाऊस येतो पण इतर वेळेला दहा जूनच्या आसपासच येत आला आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागात तर जून अखेरीस पाऊस सुरू होतो यावेळेला पावसाळा वीस दिवस आधी आला तो आला पण जुलै महिन्यामध्ये जसा मुसळधार पडतो तसाच मुसळधार पाऊस यावेळेला असंबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आला त्यावेळेला नालेसफाईची वगैरे इतर कामं ही चालू असतात कारण ते मे महिन्याच्या अखेरीच असतात त्याच्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती त्यांना त्रास सहन करा लागला याच्यात दुमत असं काही कारण नाही निसर्गाचा प्रकोप होतो त्यावेळेला पानवी सुद्धा अपुरे पडू शकत असतात पण तरीसुद्धा काही ठिकाणच्या कामामध्ये काही दिरंगाई झाली असेल तर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये अतिशय संवेदनाशील आहेत सतर्क आहेत ते परिस्थितीवरती नियंत्रणावरती नियंत्रण ठेवून आहेत आणि त्या त्या ठिकाणी मदतकार्य हे शासनाच्या वतीने नक्की सुरू झालेलं आहे पण ज्या ठिकाणी पाणी साठणं अपेक्षित नव्हतं किंवा अशा पैचं त्रास नागरिकांना होणं अपेक्षित नव्हतं

भोयारे रेल्वे मेट्रो ही मुंबईमध्ये दे गेले चार पाच वर्ष ही एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार, मा सरकार त्यावेळेला जे होतं देवेंद्रजीचं किंवा आताच्या कालाधीमध्ये आम्ही मंडळी सत्तेमध्ये आहोत या माध्यमातून निश्चितपणाने एक चांगली पायाभूत सुविधा मुंबईसारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी होते यावेळेला मेट्रोचं काम सुरू असतानाच पाऊस येण्याच्या अगोदर जी काही कामं पूर्ण होणं आवश्यक होतं त्याची कामाची त्या ठिकाणी सुरुवात झालेली सुद्धा होती त्या विभागाच्या ज्या प्रमुख अध्यक्ष आहेत अश्विनी भिडे यांनी सविस्तरपणाने खुलासा त्या संदर्भामध्ये केला मला असं वाटतं नगर की नगरविकास मंत्री म्हणून एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा त्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगितली खरं आहे की ज्या वेळेला हे भुयारे रेल्वे नंतर म्हणजे मेट्रो झाल्याच्यानंतर पहिल्या पावसामध्ये अनेक वेळेला इतका पाऊस पूर्वी न झाल्यामुळे काही वेळेला वेगळी परिस्थिती उद्भवू शकत असते पण एम एम आर डीचे या संदर्भातले जे काही वरिष्ठ अधिकारी असतील मुख्य अभियंता असतील त्यांच्याकडनं अहवाल सरकार नक्की मागवेल

एक असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असं सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे त्याच्यामुळे त्या निवडणुका चार महिन्याचा कालावधी सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास येईल आता त्या निवडणुका बावीसच्या कायद्याप्रमाणे कराव्यात असं सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला म्हटलं आहे बावीसमध्ये सुद्धा एक कायदा होता त्यावेळेच्या सरकारने केलेला आणि एक कायद्यामध्ये बदल झाला एकनाथरावचं सरकार देवेंद्रजीचं सरकार आलं त्यावेळेला आता त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होऊन निवडणूक आयोगाला कळवलं जाईल आणि त्याच्यानंतर निवडणुका दुसरीक्षपात येतील त्यामुळे आता त्या निवडणुकीच्या संदर्भात इतक्या प्रीमॅच्युअर एकतर आमच्यात चर् चर्चा झालेलीच नाही जे आज तिन्ही पक्षाची महत्वाची समिती आहे ज्याच्यामध्ये कोळे साहेब आहेत मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आहेत तिकडनं शंभूरा देसाई आहेत रवींद्र चव्हाण आहेत हसन रुशीफ आहेत किंवा उदय सामंत आहेत आमच्यातच अजून प्राथमिक चर्चेला सुरुवात नाही या तिन्ही नेत्यांच्यामध्ये चर्चा अजून थोडीशी लांब आहे आणि अमितबाईंच्याकडे तर अजून खूप लांब आहे त्याच्यामुळं आता या बातम्या कुठं आल्या तेच काय कळत नाही ज्या वेळेला येईल त्यावेळेला मी नक्कीच सांगतो आणि आताही स्पष्टपणाची भूमिका मांडतो की महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्हाला सोबत जायचं आहे आम्ही लोकसभा आणि विधानसभा एकत्रितपणे लढलो महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदा ह्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राजकीय परिस्थिती आहे नगरपालिका स्तरावरती सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे एकत्रितपणाने काम करणं अधोरेखित आहे पण ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका निहाय आम्ही आमचा हा जो समन्वय ग्रुप आहे तो बसेल चर्चा करेल जिल्हा परिषद सुद्धा आम्ही चर्चा करू आमच्या सर्वांचं मत आहे की आम्ही एकत्रित लढवाव्यात पण ज्या वेळेला पर तशी परिस्थिती तयार होईल त्यावेळेला आम्ही नक्की त्या संदर्भातला निर्णय करू नाही नाही अमित भाई कायम कुठं त्यांनी भाष्य केलं आहे हा मला माहीत नाही मी ते पाहिलेलं नाही अमित भाई देशाचे नेते तर आमच्या महायुतीचे नेते आहेत त्यामुळे अमित भाईंचं वक्तव्य हे महायुतीला नेहमीच पूरक पोषक राहतं किंवा महायुतीची निर्मितीच त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे पण पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाच्या नेतृत्वाकडे बोलत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी बोलत असतो जसं अनेक वेळेला अजितदादा किंवा मी बोलत असतो एकनाथराव शिंदे बोलत असतात त्यांचे सहकार्य बोलत असतात देवेंद्रजी बोलत असतात पण व्यापक अर्थाने आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत अपेक्षा अशी होती की या आठवडाभरामध्ये बसायचं होतं परंतु कालचा अमितबाईंचा दौरा माझी काल बावनकुळे साहेबांची सुद्धा भेट झाली आज सुद्धा कदाचित त्यांची माझी चर्चा होईल भेट होईल या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की या संदर्भामध्ये आमची बैठक होणार

न्यूज़ आपने यहाँ पे दी जो वास्तव में सही नहीं, है ही नहीं रहते तो राज्य के नेतृत्व करने वाले देवेंद्र जी अजीत दादा एकनाथ राम पर मैच्योर लीडरशिप है जो कुछ बात करने हैं तो आपस में बात कर सकते हैं जब सरकार अच्छा तरह से चलाते हैं तब संगठन के बारे में जो कुछ गैर फहमी होती हैं कोई बात होती है कई कई मंत्रियों से कुछ बयान जाते हैं तो उसके बारे में वो चर्चा करते हैं

उसकी तो जांच चलेगी चलती रहेगी निपक्ष जांच वहाँ पे हो जाएगी खासतौर पर मेट्रो रेल के लिए जो कुछ हुआ है क्योंकि बारिश 20-25 दिन पहले आ गया और इतना बारिश हो गया जो सामान्य नहीं थी जुलाई में इतनी बारिश होती है वो भी कई बार कई सालों के बाद भी होती है लेकिन इस दो तो, तीन दिन में पूरे महाराष्ट्र में जिस तरह से बारिश होगी उसमें कुछ अड़चने आ गई हैं मेट्रो रेल के जो कुछ चेयरमैन हैं या जिनके पास सारे अधिकार दिए हैं अश्विनी भेड़े जी ने उसके बारे में कुछ स्पष्टीकरण दिया था एकनाथराव शिंदे उप मुख्यमंत्री के नाते नगर विकास मंत्री के नाते भी वहाँ बैठकर उन्होंने भी उसके सारा आधावा को लिया है देवेंद्र जी और अजीत दादा सब कंट्रोल में कंट्रोल कक्ष से सब जानकारी ले रहे हैं

नंतर मग केरळला येतो आणि केरळच्या नंतर मग गोवा आणि गोव्याच्या मार्गे कोकणात येतो आणि मग महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये येत असतो आत्तापर्यंत जो माझ्या लहानपणाच्या आयुष्यापासून माहिती आहे की सात जूनला कोकणामध्ये पाऊस यायचा आणि मग नंतर महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये जायचं गेल्या काही वर्षामध्ये त्याच्यापेक्षा पुढच्या तारखा आलेल्या आहेत पण यावेळेला जवळपास वीस बावीस दिवस अगोदर हा पाऊस नुसता आला नाही तर तो मुसळधार पाऊस आला आता आपण म्हणताय ते खरं आहे का शेवटी हवामान खातंच ऑथेंटिक सांगू शकेल की हा हळवाचा पाऊस होता की मान्सून सुरू झाला खरं आहे की मान्सून गोव्यामध्ये दाखल झाल्याचं काल हवामान खात्याने दाख सांगितलं म्हणजे तोही सात आठ दिवस अगोदरच आला पण मान्सून येताना इतका मुसळधार येत नाही मान्सून येतो तो सुरू होतो तास दोन तास तीन तास असा पडत असतो इथं तर दिवसेंदिवस तासन तास तो पडत होता त्याच्यामुळे कृषी खात्याच्या मार्फतसुद्धा सांगण्यात आलं की पेरण्या ज्या आहेत त्या पाऊस सुरू होण्याच्या अगोदर होत असतात आता माझ्याकडे कोकणात बघायला झालं तर धूळ व्यापारीचे पेरे म्हणजे रोहिणी नक्षत्र निघायच्या अगोदर पेरणी होत असतात आता रोहिणी नक्षत्राच्या वेळेलाच दुर्गा नक्षत्रासारखा पाऊस झाला त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं मार्गदर्शन होण्याची आवश्यकता आहे काही ठिकाणी आता पेरा झाल्याच्या नंतरसुद्धा कितपत कशी काय म शेतीची स्थिती राहिली असेल याच्या वातूमध्ये सुद्धा सरकारच्या कृषी विभागांना मार्गदर्शन जाण्याची आवश्यकता आहे पण अशी संभ्रमाच्या अवस्था शेतकऱ्यांच्या मनामध्ये राहणे योग्य नाही राज्य सरकारने कृषी विभागाने या संदर्भामधली लवकरात लवकर माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे कारण महाराष्ट्राच्या साई प्रादेशिक विभागात वेगवेगळी वेग वेग पिकं आहेत मराठवाड्यात वेगळी आहेत पश्चिम महाराष्ट्रात वेगळी आहेत विदर्भात वेगळे आहेत उत्तर महाराष्ट्रात वेगळे आहेत कोकणात वेगळी आहेत कोकणात भात पीक आहे विदर्भामध्ये गट चंद्र गडचरली चंद्रपूर किंवा गा भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्येच भात पीक आहे इतर जिल्ह्यामध्ये इतर पिकं असतात तर त्याच्यामुळे त्या संदर्भातल्या त्या त्या विभागातले जी कृषी विद्यापीठ आहेत त्यांनी या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे मला विश्वास आहे की मुख्यमंत्र्यांनी मला असं वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये खरीपाची पूर्वतयारीची बैठक बोलली होती आणि खरीपाची पूर्वतयारीची बैठक ही पंधरा दिवस आधी होत असते प्रिस्युमिंग द्या पाऊस सात तारखेला सुरू आहे त्यांनी घेतली ती वेळेवर घेतली पण पाऊस आधी लवकर आला त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शेतकऱ्यांना चांगल्याबाईचं चा मार्गदर्शन सरकारने लवकरात लवकर करावं असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी <laughs> एक असं आहे की कालच माझी अजितदादांवर चर्चा झाली सरकारच्या बाहेर असल्याचे असल्याच्यानंतर मोकेपणाने बोलता येतं ते आता अर्जदा सबका सांगत असतील मार्गदर्शन बाहेरून करायला सोपं असतं मी दादांना विनंती केली की एन डी आर एफचे निकष एक मर्यादित आहे पण एस डी आर एफचे निकष मधल्या कालावधीमध्ये ज्याला कोकणामध्ये पावसाने तैमान घातलं मुसळधार पाऊस आला महाराष्ट्रामध्ये ज्याला परिस्थिती निर्माण झाली त्या एस डी आर एफच्या नियमानुसार सरकारने जी मदत दिली ती आता सरकारने मदत देण्याची आवश्यकता आहे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काल मागणी त्या ठिकाणी केलेली आहे केंद्र सरकार एन डी एफच्या निकषाप्रमाणे मदत दिली उरलेला जो फरक असेल तो राज्य सरकारने आता त्या ठिकाणी तो स्वीकारला पाहिजे आणि राज्य सरकारने आपत्तीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतलीच पाहिजे राष्ट्रवादीची भूमिका आहे धन्यवाद चिंडीच्या परिसरामध्ये जे देवींचं स्मारक उभं करण्याचे शिक्षकांतून किंवा तो आराखडा जो काय पर्यंत तयार केला आहे त्याला राज्य सरकारने मान्यता दिली राज्य सरकारने या बाबतीमध्ये सुद्धा दादानाही विनंती राहील मुख्यमंत्री महोदयात राहील शिंदेसाहेबांना राहील की लवकरात लवकर हे काम सुरू करण्याचे शिक्षक त्यांनी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे पाऊस एकदा कमी होत असतानाच आराखडाला मान्यता दिल्यावर त्याच्या अनुषंगाने कामं सुरू करत असताना जी कारवाई करायची असते निविदा काढणं वगैरे वगैरे हे काम या दिवसामध्ये झालं तर पाऊस कमी ते कामाची सुरुवात नक्की करता येईल धन्यवाद थँक्यू